यवतमाळ शहरातील शारदा चौकात मॉक ड्रिलमध्ये युवक गंभीर जखमी. पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा. विविध घटना व गोष्टींवर पोलीस दल पूर्वतयारी म्हणून मॉकड्रिल करत चाचपणी करत असतात. यवतमाळ शहरातील शारदा चौकात केलेल्या दहशतवादी मॉकड्रिल चाचपणी पोलीस विभागाच्या अंगलट आली. दंगासदृश परिस्थिती घडल्यास ती नियंत्रण आणण्याची मॉकड्रिल सुरू असताना त्या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं अश्रुकांड्या उडवण्यात आल्या. यातील एक अश्रुकांडी त्या ठिकाणी असलेल्या युवकाच्या डोळ्यात गेल्याने तो गंभीर जखमी झाला. युवक गंभीर जखमी झाल्याने त्याला तात्काळ पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचाराकरता नेले. मात्र जखम गंभीर असल्याने त्यांनी शहरातील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्यास सांगितले. यानंतर संजीवनी हॉस्पिटल इथंही प्राथमिक उपचार करून प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून त्या युवकाला पोलिसांनी तत्काळ नागपूर इथं पाठवण्यात आले. मात्र या गंभीर घटनेबाबत मॉकड्रिल करताना पोलिसांना गांभीर्य नसल्याचे दिसून आले. त्यामुळे त्या युवकाला आपला एक उजवा डोळा गमवावा लागतो की काय असंही यावेळी दिसत आहे. या संदर्भात युवकाच्या आई वडील व पत्नी शहर पोलीस स्टेशन इथं या संदर्भात तक्रार देण्यासाठी गेले असता त्यांची तक्रार घेण्यास शहर पोलिसांनी स्पष्ट नकार दिला व त्यांना तिथून हकलून लावण्यात आल्याचा आरोप यावेळी युवकाच्या पत्नीनं केला. सदर युवक हा घरातील कमावता व्यक्ती असून त्याला आई वडील, पत्नी व तीन मुली असा त्यांचा संसार आहे. या घटनेत दोषी असलेल्या पोलिसांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या युवकाच्या नातेवाईकांनी केली आहे. Bureau news seven Marathi, Yavatmal.
मैं मेरे शौहर का नाम शाहरुख अली है शाहरुख अली है और उनके अब्बू का नाम तसव्वर अली है. पुलिस लोग शारदा चौक पे बम ब्लास्ट बम फोड़ने के लिए आए थे, तो उन्होंने मेरे जिसकी वजह से मेरे शौहर को नुकसान हुआ और उनके आँखें दोनों भी अंधी हो गई. इसके हम लोग पहले सिटी पुलिस स्टेशन में रिपोर्ट करवाने के लिए गए तो उन लोगों ने हमारी रिपोर्ट एक्सेप्ट नहीं की है. उस उसके बाद हम लोग एस पी के पास गए तो एस पी ने भी हमें बोले कि सिटी सिटी पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट करवाओ. उसके रिपोर्ट करवाने के बाद भी S P city police station वालों ने हमारी रिपोर्ट नहीं ली और हमें हकाल दी.
आपकी मांग क्या है इस मामले में, क्या करना चाहिए?
हमारी इस मांग ये है कि हमें हमें तीन बेटियां हैं और हमारे वालिद भी नहीं है ज़िंदा और हमारे बेटियों की परवरिश करने वाला कोई है नहीं. तो हम हमारी ये मांग है कि हम पुलिस वालों को हमको इंसाफ दिलाओ करके पुलिस वालों के लिए हम ये करें.